नमस्कार. दर्पण कथामालेतलं पुढचं पुष्प. कथेचं नाव आहे होळी. दरवर्षी होळीचा सण आला की हा प्रसंग येतोच. कथेचं नाव आहे होळी. हलगीचे आवाज गल्लीत ऐकू येऊ लागले. होळी जवळ आल्याची ती सूचनाच म्हणायची. दासप्पानं बाहेर पडलेली लाकडं घरात आणून ठेवायचं ठरवलं. मागच्या वर्षी मुलांनी पलंगाच्या आत ढेकणं झाल्यानं उन्हात टाकलेल्या फळ्या चोरून नेल्या होत्या. त्यावेळी वैतागानं जेव्हा त्याच्या बायकोनं मुलांना शिव्या दिल्या तेव्हा मुलांनी तिच्या दारात घाण आणून टाकली. दासप्पानं लाकडं आत आणली. रुक्मानं कोळशाची शिल्लक पूड आणि शेण कालवून तयार केलेले जळणासाठीचे गोळे तेही आत आणून ठेवले. हलगीचे आवाज अधिकच वाढले. मुलांची अंधारात धावपळ सुरू झाली. एका रात्री जोराचा काड काड असा आवाज झाला. मध्यरात्र होती. दासप्पा आणि रुक्मा बाहेर आली. अंधारात 10-12 मुलं तोडलेलं झाड ओढत नेताना दिसली. मुलांनी परसातलं गेल्या वर्षी पहिल्यांदाच आंबे लागलेलं हापूस आंब्याचं झाड तोडलं होतं होळीसाठी. सकाळी उजेडात दोघंही परसदारातली बाग पाहू लागली. झाड गेलं. ते फरफटत नेल्याचं दिसत होतं. त्यामुळं आबोलीची सगळी रोपं जमिनीला बिलगली होती. मेथीचे वाफेही विस्कटले होते. लाल भाजी सपाट झाली होती. परवाच लावलेली कलमी चिक्कूची दोन्ही रोपं मुळासकट नाहीशी झाली होती. उद्ध्वस्त मनानं दोघं घरात परतली. मात्र यावेळी रुक्मानं कोणालाही शिव्या दिल्या नाहीत. होळी जवळ आली होती. खूप खूप धन्यवाद.